श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय चौथा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ. ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून 7 मानसपुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अंगिरस, पुलस, पुलक, क्रतू आणि वशिष्ठ या 7 पुत्रापैकी अत्री हा मुख्य होता. याच्यापासून गुरुपरंपरा चालू झाली. अत्री ऋषीची भार्या अनुसया ही सर्व पतिव्रतात श्रेष्ठ व जगदंबा होती. तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणीही नव्हता. प्रत्यक्ष चंद्र जिचा पुत्र, तिचे रूप काय वर्णावे. ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचे ऐश्वर्य लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले होते व चिंता करू लागले होते. इंद्र आदी देव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, महेश, शंकर यांच्याकडे गेले व त्यांनी अत्री ऋषीचे शुद्ध आचरण वर्णन करून प्रार्थना केली. अत्री ऋषींची पत्नी अनुसया काया वाचा मने व भक्तीने पतिसेवा करते, तसेच अतिथीपूजनही मोठ्या आनंदाने करते. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विनमुख गेला नाही अशी तिची ख्याती होती. तेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विनवू लागले. या सगळ्यांचे बोलणे झाल्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश हे पतिव्रता अनुसयाचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवून किंवा विवस्वानाचा पुत्र जो यम त्याच्या नगरास पाठवू असे ठरवून निघाले. सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले व अत्रीच्या आश्रमात अभ्यागत म्हणून आले. अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. थोडक्यात सांगायचे म्हणजे अनुसया देवीचे सत्वहरण करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघही आले होते. त्यांनी एका ह्याचं रूप घेतलं होतं, भिक्षुकाचं रूप धारण केलं होतं आणि सतीचं अनुसयाचं सत्वहरण करण्यासाठी ते आले होते. ते तिघे इकडे आश्रमात आले. अनुसयाला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही अतिथी ब्राह्मण आहोत, भुकेने खूप व्याकुळ झालो आहोत, तरी आम्हाला लवकर अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात इथे आलेल्यांना सर्वांना अन्न प्राप्त होतं अशी ख्याती ऐकली आहे, म्हणून इथे आम्ही जेवण करण्यासाठी आलो आहोत. आम्हाला खूप भूक लागली आहे. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन दिले. अर्घ्य पाद्य इत्यादी देऊन व स्नान करावयास सांगून गंधाक्षदा व पुष्प अर्पण केले. अतिथी म्हणाले, आम्ही स्नान करून आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे. अतिथीची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसावयास आसने मांडली. शाक्यभाज्य व स्वयंपाक घेऊन ती अनुसया त्यांच्यासमोर आली.
तेव्हा ते म्हणाले, अगं स्त्रिये, आम्ही अतिथी खूप दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली आहे. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे. ते अनुसयाला म्हणाले, तू आम्हाला अन्न वाढायचे आहे, पण अन्न वाढत असताना तुझ्या अंगावर एकही कपडा नसावा. असे ते म्हणाले. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढ, असे ब्रह्मा विष्णू महेश रूप धारण करून आलेले होते ना, त्यांनी अनुसयाला अशी विनवणी केली. अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथीचे वचन ऐकून अनुसयेने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आले आहेत, तेव्हा हे नक्की कोणीतरी अवतारी पुरुष असावेत, असे अनुसयाने ओळखले आणि तिनं तिच्या पतीला अंतर्मनातून ती बोलू लागली. अतिथी विन्मुख जातील तर आपल्याला तापाची हानी होईल. अतिथीचे स्वागत करण्यासंबंधीची आज्ञा मी कशी उल्लंघन करू, हे ती विचार करू लागली. माझे मन खूप निर्मळ आहे. तो दुष्ट मदन मला काय करील? पतीचे जे तपोबल आहे तेच मला तारील, असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे. मी आपणास अन्न वाढीन. मग तिने स्वयंपाकघरात जाऊन पतीच्या चरणाचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी माझी बालके आहेत. सती अनुसया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन आली. बाहेर आली आणि पाहते तर काय, तिथे तिघही बालक होऊन भोजन पत्रावळ येऊन बसली होती. ती बालके पाहून अनुसया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली. म्हणून पुन्हा वस्त्रे नेसून त्या बालकाजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन तिने स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला, दुसऱ्याचे झाले की तिसऱ्याला, असे तिने तिघांना पण स्तनपान केले आणि त्यांना पाळण्यात झोपवण्यासाठी ती झोपवू लागली. अत्री भार्या अनुसयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा, विष्णू, महेश यांची माता झाली होती. तिची कीर्ती त्रैलोक्यामध्ये पसरली होती. दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच खरी अतिथी येण्याची वेळ असते. त्याने आश्रमात येऊन पाहिले तो अनुसया गायन करीत आहे व पाळण्यात तीन बालके आहेत. अनुसयेने झालेला सर्व वृत्तांत अत्री ऋषीला सांगितला. ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखले की ही तीन बालके म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेशच आहेत. त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिली. शिवाय तिघेही देव स्वतः रूपात सक्षम उभे राहिले व अत्रींना म्हणाले, अत्री ऋषी, अनुसये तुमची तप व हिचे पतिव्रत अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तरी जे वर आपणास इष्ट वाटतील ते मागावे. अत्री ऋषी म्हणाले, अनुसयाच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत. या तिन्ही बालकांनी एकरूप असावे. त्याप्रमाणे अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्याचे नाव दत्तात्रय असून सिद्धगुरूचे मूळपीठ तेच आहेत. पुढे ब्रह्मदेवाचा बालावतार हाच चंद्र आणि शंकराचा बालावतार हाच दुर्वास या दोघांनी अनुसयेजवळ आज्ञा मागितली. मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईल असे चंद्र म्हणाला व मी तपश्चर्या करण्यासाठी व तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रीजवळच राहिला. अशा प्रकारे आपला चौथा अध्याय समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.